दलितमित्र अशोकराव माने यांनी भेंडवडे खोचीतील पूरग्रस्तांची घेतली भेट. भेंडवडे खोची येथील पूर परिस्थितीची पाहणी जिल्हा नियोजन समिती सदस्य दलितमित्र अशोकराव माने यांनी केली. भेंडवडेतील पूर परिस्थितीची पाहणी करून पूरग्रस्तांची भेट घेतली.
यावेळी पूरग्रस्त महिलांनी आमची कायमची या पुराच्या संकटातून मुक्तता होण्यासाठी भूखंड मिळावा व आमचं पुनर्वसन व्हावं अशी मागणी केली. यावेळी लवकरच येत्या सहा महिन्यात हा प्रश्न निकालात निघेल असं आश्वासन दलितमित्र अशोकराव माने यांनी दिलं. त्यानंतर खोची येथील पूर परिस्थितीची पाहणी करून पूरग्रस्तांची विचारपूस करण्यात आली. यावेळी भाजपा हातकणंगले तालुका अध्यक्ष अमर पाटील, युवा मोर्चा हातकणंगले तालुका अध्यक्ष विश्वास माने, नागेश नरंदेकर, ग्रामपंचायत सदस्य नवे पारगाव उदय साळुंके, सुहास राजमाने, उदयसिंह माने, सुहास देसाई आदी कार्यकर्ते व पूरग्रस्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.